देते कुछ पानी पूरी खिला देगा हमको?
बिल्कुल.
हाँ, एखादी प्लेट भूख लगी अभी.
तो कौन सी?
असं नॉर्मल नॉर्मल हमेशा वाली. मग काय म्हणतात? कसं काय, काय म्हणतो आता?
चांगलं आहे वातावरण.
म्हटलं विधानसभेचं म्हणतो मी, निवडणुकीचं.
पक्षाचा विरोधात काय बोलावं?
विरोधात बोलायचं नाही, म्हणजे तुम्ही जे काय सध्या समाधानी आहात का? कुठलं आहे तुमचं गाव, काय नाव तुमचं?
निमखेडा.
चव्हाण सर.
चव्हाण निमखेडा पठाण.
तर काय नेमकं वातावरण कसं काय वाटतं तुम्हाला?
वातावरण सांगू शकत नाही, न्यूजवर कसं होतं ते आता एकापेक्षा.
अच्छा, बोलता येणार नाही, हरकत नाही. तुझं नाव काय? नाव तर सांग.
विशाल खांडारे.
विशाल खांडारे. तुला निमखेड्याचं आहे. आता आपल्याकडे अजूनही काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनाही विचारू आपण सध्या हवा कोणाची, काय विषय?
हवा फक्त संविधानाची.
ते तर कायम राहणार आहे, त्यात काही विषय नाही. नेमकं काय आता विधानसभा निवडणूक चालू आहे, त्याच्यामध्ये 32 उमेदवार आहेत, त्याच्यापैकी समजा तुम्ही कोणाला रिव्ह्यू देणार, कोणाला पाठिंबा देणार?
रविकुमार हेवाळे, आमचा पुतळा, आमचे भाऊ आहे.
का बरं असं का वाटतं तुम्हाला?
ते गावचे नगरसेवक आहेत, विकास
पण निवडून येतील का?
आता ते त्यांच्यावर डिपेंड आहे.
तसं विषय नाही. विषय काय झाला, आता सध्या त्यांची हवा चालू आहे, तुमचं असं म्हणणं आहे.
हवा आता काय सांगू, रवी भाऊची दिसू राहिली मला.
अच्छा.
जाफराबादमध्ये, बाहेर माहिती नाही.
बरं, काय हरकत नाही. यांना वाटतं की बा रवी भाऊची हवा चालू आहे, हरकत नाही. आता ते त्यांचं मत आहे आणि असलं पाहिजे, स्वतःचं वैयक्तिक मत असलं पाहिजे, काय हरकत नाही. मित्र कुठला रे? कुमारी. काय वाटतं तुला? काहीच नाही वाटत तुला? पण नेमकं तुझं नाव काय?
ओम भास्कर बाबळे.
हां?
ओम भास्कर बाबळे.
काय राष्ट्रवादी, भाजप?
नाही, इलेक्शनच मध्ये इंटरेस्ट नाही.
इंटरेस्ट नाही का बरं? कशामध्ये इंटरेस्ट तुला?
शेती.
शेती आहे, चालतं सर. बोला सर. डबल बस देना.
बस काही नाही, आता वडापाव गिडापाव खाऊ आता एखादा.
खाऊ ना आपण सोबत. काय म्हणतो?
मस्त आहे, हालत चांगली आहे, जरा ताप आली होती, पेशंट उभरला पाहिजे.
बरं. विधानसभा काय म्हणते?
विधानसभाच आता आहे, आता इलेक्शन आता बघू आता.
कोणाची हवा मग विधानसभेत?
हवा तर सारी चालली आता, आहे की नाही? आज थोडी म्हणू शकतो आपण याची हवा आहे, तिची हवा आहे. का हो?
कोणाची हवा भरणार, कोणाची सोडणार?
सोडणार काय आता आपल्या मनावर तर नाही ती गोष्ट.
तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आता आपल्या मनाचं थोडी सांगू शकतो आपण.
तुमचं तुमच्या पुरतं सांगा ना.
नाही, आपण तर ते तू तरी आपल्यासाठी स्पेशल.
वाजवायची?
हा, वाजवायची ती आपल्याला.
किती जोरात?
जोरात वाजवू, जेवढे वाजन तेवढे.
बरं, आणि बाकी समाधान नाही का तुम्हाला?
हा.
मागच्या कामावर?
हा.
समाधान नाही का?
समाधान तर आहे, पण मग आता लोक बी काय केलं कोण बी आपल्यासाठी? हं?
काय सांगणार तू?
नाही, बरोबर बोलले ते सर, जे ते खरं बोलले ते.
कोणी काय नाही केलं ना आपल्यासाठी.
काही वयस्कर बी आपल्या दोस्त.
आहेत ना, बरोबर.
ओ काका, ओ काका, काय गेले तुमचं? बरोबर गेले नाही. हे रेडी आपण चायनीज सेंटरवर आलो आपण आता. बरोबर. मी नाव विचारतो बघ. काय नाव तुझं?
शिवाजी सोनवार.
इथलंच वाटतं, इथलं आहे.
हा, हो, माळेगावचा आहे. माळेगावचा आहे.
काय वाटतं, कोणाची हवा आहे, काय नेमकं वातावरण कसं आहे, कोणाला मतदान करायची इच्छा आहे तुला? युवक म्हणून.
चव्हाण साहेबात घ्या सर.
युवक म्हणून काय वाटतं, तुझ्या भावना काय समजा?
नाही नाही सर, मला बाकी
अरे पण तुला भावना आहे ना, तुला काय वाटतं नेमकं?
नाही, भावना आहे.
जाऊ दे. काय होतं, काही लोक समजा प्रकट होऊ शकत नाही, काय हरकत नाही, हे आपण त्यांच्या अडचणी समजू शकतो, पण जे करायचं ते करतात समजा लोक. चला आपण पुढे जाऊ.
चंद्रकांत दानवेच निवडून येणार.